नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आपलाच Rupesh Patait. आजचा हा व्हिडिओ माझ्या मनाचा खूप जवळचा आहे, कारण आज माझ्या यूट्यूब चॅनलने शंभर सबस्क्रायबर पूर्ण केले. ही संख्या काही लोकांसाठी छोटी वाटेल, पण माझ्यासाठी हे एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आहे. हे शक्य झालं तुमच्या प्रेमामुळे, पाठिंब्यामुळे आणि विश्वासामुळे. मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. तुम्ही प्रत्येकाने माझे विचार ऐकले, शेअर केले, कमेंट्स करून मला प्रोत्साहन दिले. हेच माझं खऱ्या अर्थाने बळ आहे. मी या चॅनलवर निसर्गदृश्य, प्रेरणादायक विचार आणि महान व्यक्तींचे महत्त्वाचे विचार शेअर करत राहणार आहे. तुमच्यासारख्याच प्रत्येक जणाची मला साथ हवी आहे, कारण ही सुरुवात आहे, अजून खूप लांब जायचे आहे. शेवटी एकच गोष्ट सांगेन, सबस्क्रायबर म्हणजे फक्त आकडे नाही, ते एक कुटुंब आहे आणि तुमच्यासारखं कुटुंब लाभलं हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तुमच्या प्रेमासाठी, साथीसाठी पुन्हा एकदा धन्यवाद. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि आणि आपला प्रवास पुढे चालू ठेवा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you. धन्यवाद.